नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या आपल्या सर्व शेतकरी बांधवांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण बघणार आहोत काही बाजार समितीतील प्रमुख बाजार समितीतील प्रति क्विंटलमधील उन्हाळी कांद्याचा बाजारभाव बघूया. या बाजार समितीत कांद्याला किती बाजारभाव मिळालेला आहे. कळवण बाजार समिती तीनशे ऐंशी ते दोन हजार पाच, सरासरी बाराशे रुपयेपर्यंत प्रति क्विंटलला कळवण या बाजार समितीत बाजारभाव मिळालेला आहे. तसेच पुढील बाजार समिती पैठण चारशे वीस ते पंधराशे दहा, सरासरी बाराशे पन्नास रुपयापर्यंत प्रति क्विंटलला कांदा बाजारभाव मिळालेला आहे. तसेच पुढील बाजार समिती संगमनेर दोनशे ते दोन हजार, सरासरी अकराशे. चांदवड दोनशे पंचवीस ते सोळाशे पंच्याहत्तर, सरासरी बाराशे नव्वद. मनमाड दोनशे ते बाराशे साठ, सरासरी अकराशे रुपये. कोपरगाव पाचशे ते सोळाशे, सरासरी बाराशे रुपये. नेवासा घोडेगाव पाचशे ते दोन हजार, सरासरी बाराशे रुपये. श्रीरामपूर तीनशे ते दोन हजार, सरासरी चौदाशे पन्नास रुपये. पिंपळगाव बसवंत पाचशे ते अठराशे नव्याण्णव, सरासरी चौदाशे रुपये. असे होते या महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा शेअर करा मित्रांनो. आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत या चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा, कारण आपल्या सर्व शेतकरी बांधवांना दररोजचे कांदा बाजारभावाचे अपडेट या शेती एक जीवन यूट्यूबच्या माध्यमातून मिळणार आहे. त्यामुळे चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.